ही दाखव, हे अंगठी आहे.
हा.
हा, हे तर लेबल पण नाही काढलं, तू घातलीच नाही का अजून?
नाही, ही बाई.
हा.
हा, ते.
वा, आणि बाकीचे सगळ्या ज्वेलरी दाखवेल. तर तेच आता बघत होतो पटापट, आता एवढा टाइम नाही, पुढच्या वेळेस तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवेल मी.
ते बाई अजून नका पडत किती.
<laughs> कुठे?
ओके.
हा.
ब्रेसलेट.
तर हे रुपालीचं कलेक्शन आहे कानातल्यांचं ना? कानातले ना?
थोडंच आहे अजून.
सगळे कानातले,
हे तर
भरपूर आहे.
बांगडी म्हणजे बेस्ट.
दाखव बरं, हे गोल्डन, हे बघ, हे पण हे घेऊन जा.
हे घेऊन जा.
तर ही पर्स तुला कशाला गिफ्ट दिली होती का तुला जिजूंनी? तर ही पर्स रुपालताईला दिली होती लावीची, किती छान आहे. दाखव कुठे खोलून मध्ये. तर याच्यात थोडी वेळच ठेवते मी कुरडया, बाकीच्या ना पिशवीत एका डब्यात दोन्ही गोष्टी ठेवून देते. आणि इथे ना रुपालताईंनी वेपर्स दिले इथे एवढे, तर म्हणून वेपर्स करायची गरज नाही, तर वेपर्स दिलेले आहे. हा, ही पण छान आहे, ही घेऊन जा. स्कर्ट वर भारी आहे, दाखव. हा, वा, मस्त आहे बॅग ग.
ना, मस्त आहे.
बास्केट सारखी.
हा.
भारी आहे.
सगळ्या गोव्याच्या आहे.
हा, छान आहे.
हे बघ असं.
हा, किती भारी आहे, एकदम मस्त आहे. स्कर्ट वर छान दिसेल बघ ही.
ही घेऊन जाईल मग.
स्कर्ट वर किंवा तो ऑरेंज आहे ना स्कर्ट, तो त्याच्यावर छान दिसेल.
किंवा आता नाही का टेम्पलला गेली.
हा.
अगं नाही, हे व्हाईट कलर सगळ्या याच्यावर
सगळ्या याच्यावर मॅच होईल.
जाईल, जाऊ दे.
हा.
म्हणजे एवढं नको ना, बस ही.
हा. ही आणि ती अशी.
हा.
हा, बस यातच ठेव मग ती. हा, यातच ठेव म्हणजे मला लक्षात.
राहू दे आता, इथं वापरली नाही.
ही तर किती भारी बघ ना.
किती महाग होत्या.
मग.
आणि तिकडं महाग आहे.
ओय, मिंत्रावर कितीला आहे? किती लागा आपण बघितलं ना, 4000, 3000 असं आहे. आणि ही ट्रेंड आहे ना आता पिंटरेस्ट वर, पिंटरेस्टच्या बॅग आहे या पिंटरेस्ट.
म्हटलं आणली, म्हटलं ती ताईने आणली.
हा, तर भारी आहे ना.
सोनीला पण आज नाही का तिने व्हिडिओ काढली, ही विचारली.
हा.
आणि एक दुबईची ती पण दुबईचं
हा.
छान.
तिथं आहे ना लिहिलेलं. आता तुम्हाला पण आणल ना अशा, ह्या नाही आणणार आता वेगळ्या.
वेगळ्या, हा.
भारी आहे बघ, मस्त कवड्याच्या.
किंवा clutch असे मोठे, जे मला आवडेल ते.
ब्रेसलेट.
तर हे रुपालीचं कलेक्शन आहे कानातल्यांचं ना? कानातले ना?
थोडंच आहे अजून.
सगळे कानातले,
हे तर
भरपूर आहे.
बांगडी म्हणजे बेस्ट.
दाखव बरं, हे गोल्डन, हे बघ, हे पण हे घेऊन जा.
हे घेऊन जा.
हे घेऊन जाऊ का?
हा, हे घेऊन जा, साईडला काढते.
नाही, नाही, हे
आणि हे ब्रेसलेट घेऊन जाईल हे. हा, हे पण छान आहे.
जा.
हा?
हे बाई, हे मोठे घेऊन जा.
हे बाई क्लिप लावायला.
हे बघ, ही क्लिप पण राहू दे नाही.
हे बाई कानातले.
हे बघ, हे पण छान दिसतील.
हे पण, हे बाई, हे
अशी घेऊन जा, घालून बघायची तू वेगवेगळे कोणते छान दिसतात.
हे बाई ना, हे पण.
हा, ते पण घेऊन जा ना.
धर. हे चांगले वाटतं ना? मीशोवरून आले.
भारी आहे. मला तर तसंच आवडतं.
हे नेऊ का त्या स्कर्टवर?
नाही, नको नको.
नको नको, काहीच नको घालू स्कर्टवर.
नाही, नाही, काही नको ते घालू.
नको ना?
नाही, नाही.
हे काहीच नको घालू. हे किती छान आहे बघ ना.
हे ठेवी याच्यात टाक कानातले.
तर हे ऑक्साईड ज्वेलरी खूप आहे का गं तुझ्याकडे अजून तरी? तरी तिची
हा, भरपूर आहे.
अगं छान दिसतंय.
ज्वेलरी आहे.
भरपूर आहे, कधी मध्ये
हा ना, दाखव.
हे बघ.
घालायला ग.
हे ना किती मस्त आहे
हा, घालते.
कधी
हे बांगड्या. हा, खूप छान दिसत.
खूप आहे. तू एक दिवस ये, व्हिडिओ काढ.
एक दिवस कलेक्शन पूर्ण दाखवेल तुझं.
माझ्या याला पूर्ण दाखव माझं. हे पण ठेव दे गुडी.
हे कशावर घालणार?
कशावर नको ना हे.
नको नको देऊ नको ते. हा हा.
दाखव. नको नको.
जाऊ दे मग.
तू एक तर तुला दिलंय ना, तू एकदा घालून घेशील उगीचच.
धर, हे पण घे.
वाव, किती छान आहे कानातले.
हे वेस्टर्नचे,
हे इथून घेतले ते वेस्टर्न मधून घेतले होते
हा ना, किती
वेस्टर्नचे.
ना ग.
मस्त आहे.
हा, नाहीये.
आता नाही का तसे?
हा, आता नाही ना तिथं.
तेव्हा होते ते.
हे बाई, हे नाही का ते स्कर्टवर असत.
हा,
हा.
तू एक दिवस ये, खूप व्हिडिओ लई तुला कलेक्शन.
<laughs> कलेक्शन ना दाखवायला.
हे छोटे बघ,
हे बाई, हे
हा हा, किती छान आहे.
सेटच आहे हे. हे बाई, ही मुलगी आहे बर का.
मुलगी आहे.
कोणती का?
बसली ही बघ ना.
हे बघ ना दीपा,
हा हा, तेच ना, किती भारी
<laughs>
बांगड्या बघ.
आहे. ह्या पण वेस्ट साईडलाच घेतलेले असतील ना तू?
नाही, मीशोवरून.
हे पण मस्त आहे हलकं.
मीशोवरून का?
हा,
कानातले आवडले, मस्त आहे. पंजाबीवर छान दिसते.
हे मी नाही का दुबईला वाळवंटाच्या ड्रेसवर
हा
हा,
किती भारी
हा, त्याच्यावर भारी ते.
तिकडे छान दिसता.
दिसत नुसतं.
हे मस्त आहे चोकर टाईप बघ.
हे
असं घालून चोकर.
हा हा
बाय, छोटे गांजे घातले आणि हे घातलं होतं मी.
हा, हे शर्ट घातलं ना, व्हाईट शर्ट,
हा.
मग शर्ट सारखंच
त्याच्यावर पण.
व्हाईट
होतं ना,
हा, त्याच्यावर भारी
शर्ट वर पण.
शर्ट सारखंच हे
हा
दिसतात.
नाही, त्याच्यावर घालाय.
हा
म्हटलं घेऊन जाईल काय एक बॉक्स भरून काय काय ते, आणि वाटलं तर काय घालायचं, नाही तर नाही.
हा,
नाही ना, पण त्याच्यावर नाही होणार अगं.
कशावरच नको ना, नको
नाही नाही, त्याच्यावर कारण
नको ते.
म्हणलं ना,
तू हे बघ ऑलरेडी कॉलरचे घेतलेले आणि म्हणून
नको म्हणलं ना.
ते कानातले फक्त राहू दे तुझे, ते छान आहे.
मग हा हे कानातले नाही म्हणून ते होणार नाही याच्यावर.
थांब, तुला अजून कलेक्शन पाहिजे का?
हे बघ, हे दाखव बरं.
धर का हे.
तुला सांगू कोणते काय.
हे.
हे कानातले हे नाही, हे इंडियन आहे ग.
हे सगळे इंडियन आहे ना?
हा.
हा,
हं. हे आपण ते ते टकले बनवू तिथून घेतले ते काय हे?
काय माहिती. हे बाई, हे
आहेच तू घेतले ते ना काहीतरी झुमके.
हम्म.
हा,
ऑक्साईड.
भारी.
हे सगळे आपल्या साड्या घालते ना मी,
हे बघ, हे पण हे असे छान दिसता बघ.
हा हा
साड्या घालते ना त्याच्यावर.
हा, कुर्त्यांवर हा.
हे कुर्ते का आपले, ते छान दिसतात.
खूप आहे दीपा माझ्याकडे, पण तू नंतर ये.
<laughs> वा, एक दिवस येईल ना तेव्हा दाखवेल कलेक्शन.
खास रुपाल ताईचं कलेक्शन दाखवायचं.
हा,
हा, असं सांग.
हे बघ, हे किती छान आहे.
हा, ते वेस्टर्नलाच घेतले ते.
वेस्ट साईड.
हा, मी इथून दाखवते फक्त आता काढून. हा, हे सगळं हेच आहे आपलं नाही का,
हार ते चोकर केसांचं
हे केसांचं आहे ना
केसांचं सगळं सगळं तेच आहे.
हे चोकर वगैरे.
हे हार आणि तेच आहे का? याच्यात काय काय?
लकीचा फोटो बघ,
हा,
आहे ना माझ्याकडं पण.
फाटून गेला किती जुना.
हाय माझ्याकडे. हे बघ ब्रेसलेट
हा,
हा
सगळे याच्यात आहे सगळे. हा ब्रेसलेट.
हे बघ, हा हे पण छान दिसेल बघ. हे नाही ना, हे जीन्सवर तू घालू शकते एखाद्या.
हा ना,
हा, हे नाही, हे जीन्स.
हे नाही, छान आहे.
याच्यावर ठेव दीप गुड्डी.
हा,
हे बघ,
ते नको, हे छान दिसतंय जीन्स.
हे पायाचं आहे ना ग?
नाही, हाताचं.
हाताचं आहे का?
हा, ब्रेसलेट.
हे पण छान दिसेल ना ग दीपाताई.
हे पण
ए वाव, हे पण ब्रेसलेट भारी आहे.
हे बघ ना. हे
नाही ग, नाही. नको.
स्कर्ट वर.
नको, नाही नाही, तिथं आहे ना ती गोल्डन छान आहे ना.
हा हा, हे पण घेऊन जाईल.
हे बघ, हे मस्त आहे.
म्हणजे दोन घाल वाटलं असतं, काय नाही ना ग, दोन जरी घातले.
असे दोन घालायची. एक गोल्डन ती रिंग आहे ना तुम्ही घेतलेली
दोन घालायचे. हा
हा
बांगडी ती, आणि एक असं ब्रेसलेट घालायचं.
हा हा, आणि हा घालायचं, म्हणजे दोन एकदाच घालायचे.
हा पण आहे.
हे पण आहे ब्रेसलेट बघ, पण ते नको, हे ते छान आहे.
हा, ते नको. हा.
हे बघ हात, हे सिल्वर आहे.
हा, हे पण छान आहे बांगड्या बघ.
हे बांगड्या आणि
हे
खूप आहे का तुझ्याकडे सिल्वर ज्वेलरी?
हे बाई ना हार.
हा, किती छान आहे बघ.
मस्त आवाज येतोय.
हे ठुशी ठुशी.
हा, मला तर आजकाल आहे माझ्याकडं.
हा, ठुशी.
<laughs> तुला माहितीच नसेल अंगठी.
कधी माहितीच नव्हतं. हे बाई अंगठी.
हा.
हे नाही का तू बांगड्या बांगड्या हार हार
हा ना, ते जाऊ दे, एका दिवशी आता करू आता.
तू थांब, तुझी परीक्षा झाली का तेव्हा येऊ, तुला आवरून देऊ
ते ते हा,
एका दिवशी जाऊ दे.
आपण. तू डबे आणून ठेव
म्हणजे बघ एका ह्याच्यात नाही का,
हा
पण वेगवेगळे सगळे.
हे बघ याच्यात नुसतं बांगड्या, एका ह्याच्यात नुसते हार,
तेव्हा मग मी सगळं दाखवेल ना तुझं रस्तानी काय सगळं.
हा,
एका ह्याच्यात नुसतं नाही का हे, तस तेव्हा तुला समजत.
खूप आहे डब्बे, पण डिवाइड नाही केलं ना ते,
हा
हा, नाही याच्याकडे डब्बे आहे, फक्त ते एकत्र आहे.
त्याच्यामुळे. खूप आहे डब्बे, खूप आहे.
हा
ही दाखव, ही वेस्टर्नला गेली होती.
हा, भारी बघ हे.
हा, हे
किती छान आहे हे. हे दाखव, हे अंगठी आहे.
हा.
हा,
हा, हे तर लेबल पण नाही काढलं, तू घातलीच नाही का अजून?
नाही, ही बाई
हा, वाव, किती घेतले ऑक्साईड.
हा आणि ते
कधी घालते पण तू एवढं घेऊन ठेवते?
नाही घालू ना तुझं ना ग, कशावर पण ते मेन काय.
घालते ना मी, कशावर पण घालते, फक्त फोटो बिटो नाही काढत.
वाव, किती छान आहे ही पण. नाही ना ग अंगठी भारी वाटेल तुझ्या याच्यावर कशावर पण. ती तू मोठी फ्रॉक घालशील ना, मोठी फ्रॉक त्याच्यावर
लक्षात आहे ना.
हा,
घालायची मस्त. रुपालताई, ही नाही बटरफ्लायची
हा ना, नाही
हे बघ, ही याच्यात
अशी फोटो मस्त छान काढायची असे.
ही नको ना,
घेऊन तर जा, घेऊन तर जा आहे ते.
ती नको, ती ती छान आहे. हा,
ही एक आहे,
नाही ती नको ग, ती नाही तर ड्रेसवर छान दिसत ना, ही ड्रेसवर छान दिसेल.
नको, ती पण आहे, ती पण ठेव, भारी दिसेल. हा हा,
म्हणजे अशी मोठी ड्रेस आहे त्याच्यावर का
हा हा, मोठे ड्रेस आहे का तुझ्या इथं?
हे आरसा आहे ना, हा घेऊन जा आरसा तिकडे.
आरसा आहे तो, तो पण नाहीच आहे. हा कुठं?
तुझ्या पर्स मध्ये ठेवायचा.
हा
माझा पण आहे असा आरसा,
हा, गोव्यावरून घेतला होता बरं का.
भारी आहे.
आधी तुम्हाला हे म्हणे, हे म्हटले काय
तर इथे रुपालताईचं इतकं मोठं कलेक्शन आहे, बघू शकता.
हे भारी आरसा, हे एवढं असं घेऊन जा.
हे बघ इकडे डब्बे बघ, हे मंगळसूत्राचं आहे.
बापरे, हा,
हे मंगळसूत्र असं दाखव आता,
हे बघ, हा हे बघ, नंतर दाखवलं असतं ते.
हे मंगळसूत्र. हा,
नंतर दाखवून म्हणा इतकं सारं आहे.
हे बघ,
तर हे आता गोल्ड तुम्ही ऑक्साईडचं बघितलंच असेल, तुम्हाला दाखवलं.
तुम्हाला हे मंगळसूत्र.
तुम्हाला माझ्या बहिणीचं मंगळसूत्र कलेक्शन बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण इतकं छान आहे.
हे बघ मंगळसूत्र
ती कशी शाळेत जाते, शिक्षिका आहे, तर तिला लागतात ह्या गोष्टी रोजच्या. तर इतकं भारी कलेक्शन आहे तिचं, बघू शकता एवढं.
आता इथं असं दाखवलं
अजून तर भरपूर आहे.
खूप आहे.
तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला एक दिवस मी तिचं सगळे मंगळसूत्र आणि बाकीचे सगळ्या ज्वेलरी दाखवेल. तर तेच आता बघत होतो पटापट, आता एवढा टाइम नाही, पुढच्या वेळेस तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवेल मी.
ते बाई अजून कपाटात किती सगळं ते पर्स यानेच भरलेलं.
हे कपाट आहे ना, सगळं पर्स, ज्वेलरी, हा कपडे नाही आहे, नुसते पर्स, ज्वेलरी आणि तेच भरलेलं आहे. तर बघू शकताय, तुम्हाला दिसत
हे बाय ना,
हा, हे मस्त आहे ग, हे भारी.
असेल.
ना
पण मग ते आपल्या इकडे
आणि तिचं एवढं कलेक्शन हे.
हे बाय ना गळ्यातलं दीपा.
वाव, हे असं घेऊन जा ना, मी असं म्हणते तुला
हे घेऊन जा.
हा ना,
नेकलेस घालायला.
हा, याच्यात ठेव,
धर्मा
याच्यात ठेव, याच्यात हे ठेवून दे, हे एवढं नको ना.
आणि तिचे हे मंगळसूत्र तुम्हाला एक दिवस दाखवेल ते नंतर सगळे.
यात.
विहानला.
हा, ए विहानला गिफ्ट.
बॉटल ठेवायच्या.
हा, आणि कियाराला दाखव.
हं?
तर ही पर्स तुला कशाला गिफ्ट दिली होती का तुला जिजूंनी?
हा.
तर ही पर्स रुपालताईला दिली होती लावीची, किती छान आहे. दाखव कुठे खोलून मध्ये. हा, वापरलीच नाही का अजून तू?
गुड्डी घातली ती ना लग्नाला. ही घेऊन जाऊ का ही?
घ्यायचे. आणि हा बॉक्स आहे त्याचा ना.
अशी
नको ग, म्हणजे
हं?
ही पण छान आहे का घेऊन जायला?
घेऊन जाऊ का?
पण मग काय ग, कशा कशावर?
अगं ड्रेस घालेल ना ती, नाही का हे घालेल ना तो जीन्सचा तो
ड्रेस घातला का जीन्स
हा.
ड्रेस याला क्रुजवर, तेव्हा ही
तेव्हा घालू.
हा, तेव्हा घाल मग.
घालेल.
हा, मग ती दुसरी नाही येणार ना?
हा तेव्हा.
व्हाईट का?
हा हा,
कोचची ना ही कोच.
व्हाईट नको नेऊ मग.
कोचची.
किती महाग भेटता कोच, बापरे.
हा
हा, व्हाईट नको नेऊ मग.
ह्या चांगल्या ह्याच्यात ठेवायच्या ना तुझ्या त्या बॅग.
हा.
अशी बॉक्स घे, त्याच्यामध्ये ठेवत जा.
हा, मग आता बॅग घ्यायची.
काय ओरडते?
ही आली ना,
अय, जाय ना त्यासोबत खेळ.
किती मस्त आहे. ही घेऊन जा.
ही घेऊन जाऊ ना.
हा, ही घेऊन जा मग.
हा, एक घेऊन जा, छान आहे.
ती नको नेऊ ना मग.
व्हाईट.
हा, दाखव, घाल तिला, दाखव कियाला.
हा, तुला
हा.
ए वा, छान आहे.
थोडं बाहेर.
हं.
हे राहू दे बॉक्स तसाच तुला ठेवायला.
नंतर, हा नंतर घालेल. हे बाई, हे एक घेतलं मी.
हा, केसांना ना.
केसांना लावायला ना.
हा, ही बाई, ही एक
अरे हे नाही क्लच नाही.
हा, हे पण जा घेऊन.
हे असेच बांगड्या आहे. हे असेच मी नाही का याच्या ड्रेसवर हे कानातले मला तर आठव आता पाहिले मी.
हे काय ब्रश आहे.
कधीच घेतले ते.
हे बाई, ही पण क्लिप चांगली आहे ना.
ती पण चांगली आहे. ते असेच त्या मुलींनी दिले ते, मुलीने दिले होते ते एका.
कानातले तुझे एवढे कुठे कुठे कानातले सगळं.
हे बाय ना,
स्कर्ट वर मस्त दिसते माझ्या मते
दाखव. हे पण छान दिसतील.
ना.
हे बाय, हे म्हटलं अशी नाही का इथं क्लिप लावली का?
स्कर्ट वर.
त्या तुझ्या लॉंग स्कर्टवर छान दिसतील.
हे बाई, ते लॉंग स्कर्ट वर.
ब्लॅक का पण?
हो.
हा मग तर हे रुपालाईने गिफ्ट आणलं विहानसाठी, तर त्याला देईल मी आता.
रिया म्हणाल मला नेलं नाही.
आणि तिचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं पटापट, इतकंच छान आहे. तर तुम्हाला मी एक दिवस दाखवेल, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आता निघतो, आता वाजले 7, 7:15 वाजले. रेडी?
हा, मी ना
तर इथे अर्णव येतोय ना आज घरी?
पापड
चला मग, चला, अर्णव येतोय आज. <laughs> चला. ए अनिश बाय. तो चालला.
त्या दिवशी गुढीला कसा चहा देत होता.
हा, इथे रुपालताईनी हे बटन दाबलं का ना, रुपालताईनी खूप छान मिक्सर दिलेलं आहे, तुम्हाला दाखवते घरी गेल्यावर.
हा, बटन दाखव ना, दाबून थोडस लाईट येते ना.
कांदा बिंदा ना करायला
हा,
कर ग असं. हा, दाखव दाबून.
तू बाई माझं नको जास्त दाखवू बरं का.
हा हा हा, असं दिलेलं आहे मस्त. कांदा कोथिंबीर ना सगळं होत असेल.
हा, छोटे लसूण सगळं वगळं होतं असे चांगले होते.
हा हा, चल गोड्डी, हे घे तू आता.
हा, मला एखादी पॅन्ट घ्यायला का
घे मग पटकन. तर आणि गेला मध्ये लपून आणि आता आम्ही चाललेलो आहे. हा, काढला ना, किती मस्त आले. तर विहा ए अर्णव आणि केअर तर एकदम रेडी जाण्यासाठी. चला, आता अंधार पण झाला, बघू शकता. चला, घरी गेल्यानंतर दाखवतेच तुम्हाला मी. मम्मीने दिली. इथे अर्णवने गिफ्ट आणले विहानसाठी.
पिशवीतून काढ.
दाखव विहान, घे ते बघ. हा.
हळूच काढा.
मस्त खेळायचं बरं का. हे ऍक्टिव्हिटीज आहे ती. बड्डेचं गिफ्ट घे. Thank you म्हण त्याला.
Thank you.
Last कशी. घरी आलो आणि इथे भात टाकलेला आहे, दूध तापत ठेवते. तर आज ना अंडा राईस करण्याचा प्लॅन आहे आणि अर्णव पण सोबत आला विहान सोबत खेळायला. त्याला म्हटलं उद्या सुट्टीच आहे, तर म्हटलं चल, तर त्याला पण बसून आणलं आणि मस्त अंडा राईस करणार. अंडे घेऊन आले आणि आणि मेथीची भाजी आणि भाकरी पण आहे ज्वारीची मला आणि अंडा राईस थोडासा खाईल मी. तर त्यांच्यासाठी अंडा राईस करणार आहे मस्तपैकी. तर भात टाकलेला आहे इथे मस्त मोकळा, दूध पण तापतंय. आणि ना आता थोड्या वेळाने मला डबे पण भरून ठेवायचे आहे. आणि रुपालताई, मम्मीने काय दिलं ते पण दाखवते, रुपालताईने पण काय दिलं ते पण दाखवते थोड्या वेळाने. चला. तर इथे ना स्वयंपाक तर होतच आहे. तर साईड बाय साईड इथे रुपालताईने ना एक धिरड्याचं पीठ दिलेलं, याचं काय म्हणतात तांदळाचं, ते जे धिरडे करतो ना आपण गोड, त्याचं. आणि मम्मीने ना इथे शेवया आणि कुरड्या दिलेल्या आणि ह्या रुपालताईनी वेपर्स दिलेले हे. तर तेच म्हटलं चला भरून ठेवू आणि बरण्या भरायच्याच होत्या मला सगळ्या. तुम्ही बघितलं असेल मागचा व्लॉग, डिशवॉशरमध्ये मी बरण्या लावल्या होत्या प्लॅस्टिकच्या. तर त्याच आता म्हटलं चला त्याच्यातच ठेवून देऊ, काढलंच आहे तर. तर आता हे शेवया ठेवून देते त्याच्यामध्ये. आणि खूप वर्षांनी आम्ही शेवया खाणार, कारण मी तरी खूप वर्षांनी खाणार, कारण इकडे कसं शेवया वगैरे काहीच नाही मी कधी करत. मम्मी करते तर मग ती दोन एक म्हणजे एक दोन वर्षांनीच करते ती, पण जास्त करत नाही. तर मग केलेल्या होत्या मम्मीने आणि ते कुरड्या केलेल्या होत्या मम्मीने ह्या वर्षी, तर त्या पण मी भरून ठेवते. म्हणजे मला आता कुरडई करायचं म्हणजे घ्यायचं काम नाही, नाही तर मी विकत घेत होती. तर कधी कधी मी ना तिकडेच सांगते मम्मीकडे कोणाला करायला आणि पैसे वगैरे गहू देऊन टाकते आणि करायची देऊन टाकते. पण मग म्हटलं जाऊ दे आता आहे, मागच्या वर्षीच्या पण कुरड्या आहे आणि आता पण मम्मीने दिल्या, तर मग आता पुरून जातील. आणि हे रुपालताईंनी वेपर्स दिलेले आहे, तर ते सुद्धा मी भरून ठेवणार दोन डब्यांमध्ये. तर भरपूर आहे वेपर्स आणि तुम्हाला माहिती माझं आता डाएट वगैरे चालू असताना मी बटाटा वगैरे काहीच नाही खात. तर हे वेपर्स वैभवला आवडतात ना, मग मी त्यांच्यासाठी ठेवणार ते. नाही तर मी करणारच नव्हती यावेळेस काही. फक्त मला चकल्या करायच्या होत्या, पण तर त्याला मुहूर्तच लागत नाही चकल्या करायला. बघेल आता जेव्हा, अजून आहे एक महिना पूर्ण, आता पूर्ण हा महिना, तर तेव्हा करू शकते मी नंतर. तर मला टाईमच भेटत नाही काही गोष्टी करायला. तर इथे मी त्याच बरण्या भरून ठेवते सगळ्या, मीठ वगैरे सगळं भरून ठेवते आणि बाकीच्या बरण्या तर भरल्या आहे मी ऑलरेडी. तर चला आता पटापट बरण्या भरून आणि शेल्फमध्ये ठेवून देणार, सगळ्या ड्रॉवर्समध्ये ठेवून देणार आणि मग बोलते तुमच्याशी.
मी तिचा बोलतो ना.
तर याच्यात वेपर्स ठेवते. तर ह्या दोन्ही डब्यात वेपर्स भरलेले आहे.
आहे माझ्याकडे 72 आहे.
बाकी इथे काय आहे, नूडल्स आहे, बस एवढंच ठेवते आणि बाकीचे डबे ठेवून देऊ. चला.
तर आता अंडा राईस पटकन करून घेते. आणि असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. बहिणीकडे गेली आणि तिचं भरपूर सारं कलेक्शन तुम्हाला म्हणजे थोडक्यात दाखवलं. इतकं सारं कलेक्शन आहे तिचं. कानातले, मंगळसूत्र, हार, ऑक्सिजन तुम्हाला दाखवलंच असेल, तर बघितलं असेल तुम्ही. तर किती छान आहे सगळ्या गोष्टी. तर पर्स वगैरे ती कपाट आहे ना तिचं पूर्ण त्यानेच भरलेले कानातले. तिला खूप आवड आहे कानातले, हार, मंगळसूत्र वेगवेगळे घालायची. आणि साडी घालते ना ती स्कूलमध्ये, तर वेगवेगळे मग मंगळसूत्र वगैरे ट्राय करते, ती घालते. तर तेच तिला इतकी आवड आहे ना बाकीच्या ज्वेलरीची, पर्स वगैरे खूप छान कलेक्शन आहे. एक दिवस तुम्हाला दाखवेल मी सगळं तिचं कलेक्शन. तर असं मस्त दिवस 2-3 तास घालवले आम्ही. आणि बाकी त्याच्यानंतर डबे तुम्ही बघितलं असेल, कालचे डबे ते आवरून ठेवले. अर्णव पण आलाय, तिला आता स्वयंपाक करून घेते, अंडा राईस करते. आणि असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते. आहे तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल ती चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.